लग्न झाल्यापासून सगळ्यांच्या तोंडामध्ये एकच वाक्य होतं, एकदा तरी जोडीने चक्रेश्वराच्या पाया पडून या. आम्ही भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशी राहतो आणि आमच्या गावापासून करंजविरे 2 किलोमीटर असल्यामुळे करंजविऱ्याच्या डोंगरावरती चक्रेश्वराचं एक छान असं शिवमंदिर आहे. महादेवाची पिंड असलेलं इतकं छान मंदिर आहे, तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या. जी लोकं खेड तालुक्यात राहतात त्यांना बऱ्यापैकी हे माहिती असेल. कुंडेश्वरला तशी मी जाऊन आले, पण चक्रेश्वरला गेले नव्हते. हा व्हिडिओ गावी होते तेव्हा शूट केलेला, बोलले आज पोस्ट करूया.
अशा प्रकारे आम्ही खूप दमलोय.
यांचा मित्र, त्यांची बायको, मी आणि हे आम्ही असं जायचा प्लॅन केला. 3 वाजता गेलेलो, 3:30 वाजता तिथे पोचलो. इतकं प्रसन्न वाटत होतं, खूप छान असा परिसर, खाली भाम आसखेड धरण वगैरे दिसत होतं, माकडे वगैरे खूप खूप छान होतं. आतमध्ये असं सांगितलं जातं, महादेवाच्या गुहेमध्ये एक असा नाग राहायचा. आपल्याला काही सांगता येणार नाही, पण असं ऐकण्यात आलं. तिथली पिंड पाहून मला खूप प्रसन्न वाटलं. खूप म्हणजे खूप छान परिसर होता. महादेवाचा नंदी, वरतून असं पाणी पडते आणि असं सांगितलं जातं कुठल्या तरी यात्रेच्या वेळेस तिथून असं पाणी त्या पिंडेला अशी वेढा घालून खाली येतं. बरंच काहीसं मला एवढं काय माहिती नाही, पण ज्यांनी ज्यांनी हे मंदिर पाहिले त्यांना त्यांना नक्कीच माहिती असेल. माकडे वगैरे, दरवाजा बंद करायची, ओपन करायची, इतकं छान वाटत होतं. मी असे एक दोन फोटोज काढले आणि घरी आले.